नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
पीक कर्जासह अन्य शासकीय योजनांतर्गत कर्जाचे प्राप्त प्रस्ताव सर्वच बँकांनी प्राधान्याने व सकारात्मक दृष्टिकोनातून निकाली काढावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिलेत. जिल्हास्तरीय सल्लागार व आढावा समितीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक कक्षात झालेल्या या बैठकीस बँक ऑफ इंडियाचे विभागीय व्यवस्थापक Rajiv Kumar Singh, Reserve Bank of India मुंबईचे विश्वजित दास, अग्रणी बँक व्यवस्थापक विश्वास वेताळ, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक निलेश चौधरी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्यासह विविध शासकीय विभागांचे प्रमुख, विविध विकास मंडळाचे व्यवस्थापक, बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सर्व बँकांनी आपल्याकडील दैनंदिन सेवा देताना सौजन्याची भूमिका ठेवावी, असे निर्देशित करून जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, राष्ट्रीय पशुधन विकास योजना, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, पीक कर्ज यांसह विविध महामंडळाकडील लाभार्थींचे कर्ज प्रस्ताव तसेच शैक्षणिक कर्ज प्रस्ताव बँकांनी वेळोवेळी निकाली काढावेत. त्यात कोणतीही दिरंगाई करू नयेत. प्रस्तावात त्रुटी असतील तर अर्जदारास सहकार्य करून त्रुटींची पूर्तता करून देण्यावर भर द्यावा. पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट सर्व बँकांनी विहित वेळेत पूर्ण करावे, असे ते म्हणाले. यावेळी कृषी व तत्सम क्षेत्र, सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगासह प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना, मुद्रा योजना, कृषी पायाभूत सुविधा निधी, पशुसंवर्धन आणि डेअरी पायाभूत सुविधा निधी, विश्वकर्मा योजना, वित्तीय साक्षरता केंद्र, जीवनोन्नती अभियान, विविध महामंडळाकडील कर्ज योजना अशा केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचे उद्दिष्ट व कर्ज वितरण आदींचा बँकनिहाय आढावा घेण्यात आलाय. Bureau report, seven star news.